सामन्याला या ठिकाणी सुरुवात केली जाते. फार जबरदस्त अशा पद्धतीची स्पर्धा आणि त्या स्पर्धेतला एकंदरीत सेमीफायनलचा दुसरा मॅच ज्याला इथे सुरुवात होते. आणि दुसरा मॅच कोणाच्या दरम्यान आहे, ज्यांनी आपला दुसरा दिवस या स्पर्धेतला चतुरस्त्र खेळाच्या जोरावरती गाजवलाय, हेच यजमान सुखाई पिंपळी आणि दसपटी मधला केदारनाथ क्रीडा मंडळ गाण्याचा संघ आहे. दोन्ही संघ स्टेबल संघ म्हणून अशा सेव्हन्टी केजी या स्पर्धेतला ज्यांना संबोधला जातं असे संघ आणि असे खेळाडू देखील या ठिकाणी आहेत. परंतु प्रत्युत्तर दाखल आपल्याच पिंपरी गावातला एक सर्वात महत्वाचा खेळाडू आपण इथे मात्र आकाशला देखील पाहतोय. सलगचे दोन ते तीन वर्ष या ठिकाणी पहिलं तर ज्याने या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याने रिप्रेझेंट केलेला आहे अशा पद्धतीचा आकाश या ठिकाणी असेल. परंतु तदनंतर देखील गाणे संघाकडून प्रति आक्रमण या ठिकाणी केलं जाईल का, परंतु जबरदस्त पकड आपल्याच गावचा एक सर्वोत्तम अँकल होल्ड मास्टर म्हणून ज्याला आपण कित्येक वर्ष पाहिलेलं आहे त्या संजयने ही पकड या ठिकाणी केली. संजयने मात्र काय पकड केली, एक जबरदस्त पायामध्ये ग्रीप निर्माण केली. त्यानंतर ही पकड देखील यशस्वीरित्या पाहिली गेली. आता मात्र अजय ज्याने कित्येक वेळा आपल्या संघाला अशा परिस्थितीतून जिंकवलेलं आहे आणि जिंकवणे त्याला माहित आहे, तो खेळाडू अजय पाटील देखील इथे जरूर पाहतो. परंतु ज्याला पकड फार चांगल्या पद्धतीने केली आणि पकड कुणी केले तर मला माझ्या मते जर विचार केला तर याचा ग्रा ग्रामीणच्या स्पर्धेतला एक रक्षक अर्थात जो चढाईमध्ये देखील आहे, ज्याच्या नावाचा उल्लेख मी असा केला की या ग्रामीणच्या स्पर्धेतला जर पाहिला तर मागील एक ते दोन वर्षातला एक सर्वोत्तम उजवा बंदरक्षक म्हणून ज्या खेळाडूकडे पाहतो तो विराज कदम या ठिकाणची ही चढाई करतोय. परंतु या ठिकाणी जी उजव्या साईडची रेलिंग आहे ती संपूर्ण रेलिंग या ठिकाणी महिलांकरिता आरक्षित आहे, तिथे कोणताही पुरुष वर्ग थांबणार नाहीये. ही सूचना पहिल्या दिवसापासून असेल. महिलांच्या मागे देखील कोणते क्रीडारसिक थांबणार नाहीयेत. काहींची नावं देखील माहित आहेत परंतु नावं घेतली जाणार नाहीयेत. चला सर्वांनी तिथून बाजूला व्हायचं आहे. दीपेशला माहित आहे नावं कोणाची घेतली जाणार नाहीयेत. एक दोन अशा पद्धतीचा हा सामना देखील इथे असेल. पाचचा डिफेन्स देखील ह्या यजमान. तदनंतर सन्माननीय गणेशजी घाणेकर, तुमच्यासारखे अनेक देणगीदाते आहेत, म्हणून तर आम्ही दरवर्षी अशा ह्या चांगल्या उपक्रम आणि चांगल्या स्पर्धा देखील भरवत असतो. Thank you very much. एकदा आपण या सामन्याकडे देखील वळतोय. इथे मात्र पहा यावेळी देखील पकड केली होती. पुन्हा एकदा यशजी होडे आपण आपण जरूर पाहतोय.
त्यानंतर पाटील सर, त्या दोघांचं देखील याच स्पर्धेत स्वागत आहे. धन्यवाद, thank you very much. असे अनेक मान्यवर जे स्पर्धेला सदिच्छा भेट देण्याकरिता इथपर्यंत येणार आहेत, ज्यांचा आम्ही नावाचा उल्लेख देखील सांगणार आहोत. कारण पिंपरी गाव म्हटलं तर पिंपरी गावाने देखील एक चिपळूणमध्ये एक इतिहास केलेला आहे. मग ती कबड्डी स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, अन्यथा या ठिकाणी जर पाहिलं तर एकंदरीतच अनेक क्षेत्रामध्ये या ठिकाणी चांगली कामगिरी आहे. परंतु सुरजजी सागवेकर, सुरजजी सागवेकर आपण देखील मंचावरती यायचं, आपलं देखील स्वागत आहे. परंतु या ठिकाणी पहा, जी राज देवरुखकरने फार जबरदस्त पकड केली, सुपर टॅकल केलं, त्या राज देवरुखकर करिता आपल्याच गावचे उद्योजक सन्माननीय रोहितजी लाड यांच्याकडून दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. ते म्हणजे याच राज देवरुखकर याच्याकरिता. कारण काय पकड केले, जबरदस्त सोलो पकड, एकट्याने पकड केलेला तो खेळाडू या ठिकाणी आहे. राज सारखा देखील एक महत्वाचा पकडपट्टू आपण पाहतोय, परंतु संजय देखील आहे, ज्याने आजच्या दिवसातला पहिला पकडीमधला गुण प्राप्त केलेला खेळाडू देखील असेल. परंतु अजय वरती देखील अनेकांच्या नजरा आहेत. अनेकदा आपण अजयला देखील चांगल्या पद्धतीच्या स्पर्धेत जिंकताना पाहिले. मला आठवतं की एक ते दोन वर्षापूर्वी आपल्या गावातील एक स्पर्धा, अर्थातच माझ्या मते जय हनुमान क्रीडा मंडळाने आयोजित केलेली स्पर्धा होती. बघितलं तर तालुकास्तरीय स्पर्धा आणि त्या स्पर्धेतला सर्वोत्तम खेळाडू म्हणून त्याला या ठिकाणी रोख रक्कम पंधरा हजाराची एलईडी देऊन त्याला गौरवलं गेलं होतं. तो अजय कदम देखील या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. जे आपल्या गावचे जे खेळाडू आहेत ना, स्थानिक ग्रामीण मधले हे खेळाडू, अजय पाष्टे सारखा खेळाडू या ठिकाणी आपण पाहतो. कारण या संघातून अजय पाष्टे असेल, अजय कदम सारखे खेळाडू देखील खेळलेले आहेत. परंतु अजय आता सत्तर किलोची स्पर्धा असल्यामुळे तो खेळत नाहीये आणि अजय कदमचाच असणारा हाच एक स्नेही अजय पाष्टेला आपण पाहतोय. चार पाच ची ही लढत, परंतु याच्या अगोदर गाणे संघ देखील या वर्षात एक फायनल जिंकलेला आहे. या वर्षात देखील गाण्याने देखील पाहिलं तर खेळडीची स्पर्धा फार चांगल्या पद्धतीने अर्थातच जय हनुमान खेळडीची स्पर्धा जिंकलेली आहे. थर्ड रेड केदारनाथ गाणे संघ यावेळी देखील पाहायचा ही तिसरी चढाई जर होते. चार पाच अशा पद्धतीचा मॅच असताना चढाईचा क्रमांक तीन अशा पद्धतीची ही चढाई होते आणि त्याचवेळी मात्र ह्या संघाचा अष्टपैलू अशा पद्धतीचा हा खेळाडू ही चढाई देखील करतोय. परंतु ही पकड मात्र पहा जबरदस्त पद्धतीने केली जाते संजयच्या माध्यमातून. ही पाहिली तर दूर आणि ज्याने सामना इक्वल पुन्हा एकदा झालाय. Zero five zero five magic फिगरचा match देखील मैदानामध्ये आहे. पाच पाच अशा समसमांतर कामगिरीचा मॅच देखील इथे मात्र होतोय. तदनंतर देखील पाहायचं आहे की आता अजयला रोखलं जातंय.
अजय देखील बरोबर या ठिकाणी बाद थोडस निराश केलंय अजयने देखील. अजयवरती सर्वांची नजर असताना अजयने थोडं निराश केलंय आपल्या सर्वांना, परंतु जी संजयने पकड केली ना त्याने आपल्या संघातील सर्वोत्तम खेळाडू आकाश मैदानामध्ये दाखल झालाय, ज्याने माझ्या मते सलगच्या चार ते पाच जिल्हास्तरीय स्पर्धा जिंकलेल्या आहेत. असा आकाश हा खेळाडू देखील आपला लोकल खेळाडू आहे आपल्या पिंपरी गावचा, जो यजमान संघातून या ठिकाणी खेळतोय. पाच विरुद्ध सहा अशी ही लढत. परंतु तदनंतर या ठिकाणी पहा ज्यांनी कमी वयात चांगल्या पद्धतीचं नाव केलंय. मी सांगितलं की रामवर्धनी पिंपरी बुद्रुकची स्पर्धा काही दिवसांपूर्वी झाली, त्या स्पर्धेत आपला संघ फायनल मध्ये दाखल झाला होता. त्या संपूर्ण स्पर्धेतला सर्वोत्तम चढाईपटू म्हणून ज्या खेळाडूने आपलं नाव कोरलं होतं तो पियुष पवार या ठिकाणची ही चढाई करतोय. पाच विरुद्ध सहा. आता मात्र सर्वात त्यांना माहित आहे की गाणे संघ देखील तेवढ्याच ताकदीचा आहे, गाणे संघ देखील तेवढ्याच ताकदीचा आहे, परंतु यजमान संघ ग्रामीणचे जे खेळाडू आपल्या भागातील आपल्या विभागातील एकत्रित आज खेळतायत आणि ज्यांनी आज स्वतः आयोजक देखील आहेत आणि स्वतः सेमीफायनलचा मॅच देखील इथे खेळतात. परंतु हा निर्णय मात्र पाहायचा आहे की इथे संजय बाद होणार जरूर मीरा मैदानाच्या, परंतु तदनंतर देखील पाहायचं हे बॅटल मात्र फार चांगल्यासारखं असणार. एक बाजूस आपल्या गावातील सर्वोत्तम चढाईपटू आकाश आहे, एक बाजूस आकाश तर मध्यरक्षक विराज. हे मात्र बॅटल पाहण्यासारखे खेळाडू, परंतु बरोबर प्रवेशद्वारावरती आणि बरोबर या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर देखील अनेक क्रीडारसिक आहेत. थोडस विनंती आहे, सहकार्य करायचं आहे. पाच विरुद्ध सातची मॅच देखील इथे फार चांगली रंगली, कारण आता गर्दी फार झाली, हजारोंची गर्दी झालेली आहे. सर्वांच्या गर्दीत इथे चमकण्याची गरज आहे, परंतु विराज मात्र पाच चमकतोय. ज्या खेळाडूचा मी उल्लेख असा केलाय की याच ग्रामीण मधला एक सर्वोत्तम उजवा मध्यरक्षक आहे, परंतु ज्याने सलगच्या चढाईमध्ये दोन गुण प्राप्त केले तर म्हणजे अष्टपैलू खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय. यस, पियुष इथे लातेचा वापर करतोय. विराज या ठिकाणी होता, त्याला या ठिकाणी छेदण्याचा भेदण्याचा हा प्रयत्न तर जरूर होणार. त्यानंतर इथे मात्र पाहायचं आहे आर्यन, विराजचा असणारा बंधू आर्यनने मात्र ही पकड एक चांगल्या रीतीने इथे केली. आता लोन दिला जाईल का? शरदजी राऊत आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. शरदजी राऊत आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे, आपलं देखील स्वागत आहे. पाच विरुद्ध बारा अशा पद्धतीचा मॅच देखील या ठिकाणी आपण जरूर पाहतो. आणि त्या पाच बाराचा मॅच म्हटलं ना तर एक सातची आघाडी देखील आहे. सातची आघाडी राहिली गेली कारण की या लोन दिला गेला आहे आणि हे महत्वाचं लोन याच गाडीने दिलं आहे. गाडीचा खेळ देखील आपण ऐकलंय की अनेक म्हणजे चांगल्या चांगल्या स्पर्धा असतील त्या दसपटी विभागातील केदारनाथ क्रीडा मंडळ गाणेचा संघ, परंतु आज यजमान संघ थोडासा पिछडीवरती गेला. सुरुवात मात्र फार चांगली राहिली गेली होती. सर्वांना वाटलं होतं की आता इथून आमचा संघ फार कामगिरी करणार, परंतु त्यानंतर अजयला बारंबार पकडण्यामध्ये यश मिळालंय. परंतु जोपर्यंत अजय चढाईमधले गुण प्राप्त करत नाहीये ना तोपर्यंत ही आकडेवारी तशीच राहणार आहे. अशा वेळी हा डावखुरा आणि डाव्या शैलीचा अशा पद्धतीचा अजयला ही चढाई दिली जाते. आता देखील पाहिजे मंदार एक जो कामगिरी करतो दमदार, तोच हा गाणे संघाचा मंदार, ज्याला आपण इथे चढाईमध्ये देखील पाहतोय. याचा खेळ देखील पहा, एक वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीची जी चढाई आहे म्हणजेच do or die specialist म्हणून या गाणे संघाचा आपण ज्याला कित्येक वर्ष पाहिलेला आहे तोच मंदार देखील या ठिकाणी आहे. आणि त्याला माहित आहे की माझा संघ फार चांगल्या स्थितीमध्ये आहे, आम्ही पहिला लोन देखील दिलाय, आम्हाला तर गरज नाहीये, अशा वेळी मात्र तो थांबतोय आणि इथे केला जातोय. तेजसजी शिंदे जे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत, सन्मान्य तेजसजी शिंदे आपण देखील व्यासपीठावरती यायचं आहे, आपलं देखील स्वागत आहे. जे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत असे तेजसजी शिंदे देखील आम्हाला या ठिकाणी जोडले जाणार आहेत. परंतु दरम्यान आपण एक अक्कची काय चढाई पाहिली, गिरकी घेतलेली याच भागातील आपण खेळ देखील पाहिलाय. परंतु ही पकड देखील स्पर्धेचे आयोजक सन्माननीय विश्वाजी खरात सर आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी यादव सरांचा देखील हा सन्मान करायचा आहे, त्यांचा देखील हा सन्मान केला जातोय. आणि समोर जे या ठिकाणी क्रीडासिक आहेत थोडंसं सहकार्य करायचं आहे. तदनंतर नुकते जे दाखल झाले तसेच सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर सन्माननीय तेजसजी शिंदे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि ज्यांचा देखील हा सन्मान होईल त्यांचा सन्मान करण्याकरिता गमरे सर आपल्यास विनंती आहे की आपण शुभ आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी तेजसजी शिंदे यांचा देखील हा सन्मान इथे करायचा आहे. तदनंतर गावची आड सुखाई देवी ग्रामदेवतेच्या या ठिकाणी अध्यक्ष देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय सदानंदजी कडव हे देखील क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहेत. विनंती असेल सर आपण व्यासपीठावरती यायचं आहे. परंतु इथे सन्मानित केलं जात आहे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर सन्माननीय तेजसजी शिंदे जे या ठिकाणी फलंतर तिवरेचे आहेत, परंतु सध्या वास्तव्याला आपल्या पिंपळी या गावामध्ये आहेत. असे या ठिकाणी त्यांचा सन्मान देखील होते, परंतु गमरे गमरेजी आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान इथे करायचा आहे.
हॅलो. नाही, सेमी चालू आहे.
तदनंतर दादाजी शिर्के देखील या ठिकाणी आहेत, दादाजी शिर्के देखील आहेत, त्यांचे देखील आम्ही इथे सन्मान करणार आहोत.
अरे कॉपी आहे तो डोक्यात. चल.
आणि दादाजी शिर्के यांचा सन्मान इथे करण्याकरिता विनंती असेल विश्वाजी खरात सर आपण आपल्या शुभ हस्ते दादाजी शिर्के यांचा आपण सन्मान करायचा आहे. दादाजी शिर्के यांचा देखील याच्यानंतरचा हा सन्मान इथे होणार आहे. अध्यक्ष सन्माननीय सदानंदजी कडव या ठिकाणी दाखल आहेत, ज्यांचा देखील आम्ही हा सन्मान करणार आहोत.
हो, खाली बसव.
आणि ज्यांचा हा सन्मान करण्याकरिता विनंती असेल संतोषजी नलावडे आपण आपल्या शुभ हस्ते सदानंदजी कडव यांचा हा सन्मान करायचा आहे. तदनंतर वायरमन विद्युत मध्ये या ठिकाणी जे कार्यरत आहेत असे प्रमोदजी कदम वरती यायचं आहे. सुरेशजी वैकर आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर ही जी स्पर्धा आपण ग्रामीण विकास कबड्डी संघटना यांच्या मान्यतेने खेळवतोय, असेच ग्रामीण विकास कबड्डी संघटनेचे या ठिकाणी या सन्माननीय विद्यमान अध्यक्ष अरविंदजी राणीम साहेब आपण क्रीडानगरीमध्ये आहात. आपणास विनंती आहे की आपण मंचावरती यायचं आहे. ग्रामीण विकास कबड्डी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष अरविंदजी राणे साहेब आपण व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर अविनाशजी बामणे देखील या ठिकाणी आम्हाला जोडले गेलेत, आपल्याच गावचे उद्योजक आहेत अविनाशजी बामणे यांचा देखील सन्मान होईल. विश्वाजी खरात सर आपण आपल्या शुभ हस्ते बामणे साहेबांचा देखील या ठिकाणी हा सन्मान करायचा आहे. कबड्डी आणि क्रिकेटवरती आपल्या गावातील कोणतीही स्पर्धा असली तर नक्कीच हितचिंतक आहेत, पाठीराखे आहेत आणि या मंडळाचे आधारस्तंभ आहेत. असेच अविनाशजी बामणे यांचा हा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
त्यानंतर सुरेशजी बैकर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सुरेशजी बैकर यांचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत आणि त्यांचा सन्मान करण्याकरिता मोहनजी खापरे आपण आपल्या शुभ हस्ते सुरेश साहेबांचा देखील हा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. त्यांचा देखील सन्मान व्यासपीठाच्या मध्यभागी या ठिकाणी केला जाईल. तदनंतर ग्रामीण विकास ही स्पर्धा पहा, ही स्पर्धा सुकाई पिंपरीची स्पर्धा आहे, परंतु या स्पर्धेला मान्यता कुणाची आहे तर ग्रामीण विकास कबड्डी संघटना यांची मान्यता आहे. आणि याच ग्रामीण विकास कबड्डी संघटनेचे सन्माननीय आदरणीय अरविंदजी राणीम साहेब या ठिकाणी दाखल झाले आणि ज्यांचा देखील आम्ही हा सन्मान करणार आहोत. आणि ज्यांचा हा सन्मान इथे करण्याकरिता विनंती असेल विश्वाजी खरात सर आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. ग्रामीण विकास कबड्डी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय अरविंदजी राणीम साहेब या ठिकाणी आहेत आणि ज्यांचा देखील हा सन्मान इथे केला जाणार आहे. फार चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि पहिलं तर कबड्डीवरती तर नितांत प्रेम आहे. कित्येक वर्ष ज्याला आपण एक उत्तम कबड्डीपटू म्हणून देखील पाहिलं होतं, परंतु आता सध्या याच ग्रामीणची ज्यांनी स्थापना केलेली आहे असेच या ठिकाणी ग्रामीणच्या या ठिकाणी विद्यमान अध्यक्ष सर अर्थातच अरविंदजी राणे यांचा हा सन्मान देखील इथे केला जातोय. त्यानंतर गजमल वायरमॅन देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत, ज्यांचा देखील आम्ही हा सन्मान करणार आहोत. आणि त्यांचा सन्मान करण्याकरिता शुभमजी नलावडे आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यांचा देखील हा सन्मान इथे मात्र केला जातोय.
त्यानंतर अजयजी कदम आणि त्यांच्या समवेत किशोरजी पालकर, अजयजी कदम, त्यानंतर गजाननजी बैकर देखील आहेत, किशोरजी पालकर देखील आहेत. विलास सुतारांच्या सर्वांवरती नजर आहेत आज, कोणीही वाचणार नाहीये. सर्वांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होणार आहे. ज्यांनी आपल्या गावासाठी फार महत्वाची भूमिका केली अशा अनेकांचे सन्मान सत्कार देखील होतील.
हॅलो हॅलो, नाही चालू आहे. हॅलो हॅलो, अरे मी काय म्हणतोय, याचा पासवर्ड नाही माहित. हा, याचा पासवर्ड नाही माहित मोबाईलचा याच्या. अरे मॅच चालू आहे, थांब. मॅच चालू आहे, थांब. अरे आयुष बोलतोय. नाही रे, थांब, नंतर करतो. चला हो की नाही ओपन.
आता मात्र ही स्पर्धा तर आपण पाहतोय, परंतु या स्पर्धेतील चषक आणि पारितोषिकांचा विचार केला ते संपूर्ण प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ ही चारही जी सांघिक चषक आहेत ती कुणाच्या माध्यमातून या ठिकाणी पुरस्कृत झालेत तर तुमच्या आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व अर्थातच चिपळूण नरी नगर परिषदच्या या ठिकाणी नगराध्यक्ष साहेब अर्थातच उमेश शेठ सकपाळ यांच्या माध्यमातून हे चारी सांघिक प्रकारचे चषक आहेत ते या ठिकाणी या स्पर्धेकरिता पुरस्कृत झालेले आहेत. परंतु प्रथम क्रमांकाचा या ठिकाणी रोख रकमेचा विचार केला तर या ठिकाणी कैलासवासी सुनीलजी अनंत सुतार यांच्या स्मरणार्थ श्री राजूजी सुतार युवक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून रोख रक्कम या ठिकाणी बारा हजार एक या ठिकाणी पाहिलं तर पुरस्कृत केलेली असेल. तदनंतर या ठिकाणी जर विचार केला तर द्वितीय क्रमांकाचा विचार केला तर सन्माननीय विनोदजी झगडे साहेब माजी बांधकाम सभापती व आरोग्य सभापती आहेत, त्याच विनोदजी झगडे साहेबांच्या माध्यमातून द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम आठ हजार रुपये या ठिकाणी पुरस्कृत केलेले असतील. द्वितीय क्रमांकाचा विचार केला तर या ठिकाणी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत पेडांबे गावचे अर्थातच अजिंक्यजी प्रतापराव शिंदे यांचा देखील यांच्या माध्यमातून द्वितीय क्रमांकाचं या ठिकाणी पारितोषिक देखील पुरस्कृत केलेलं असेल, रोख रक्कम चार हजार. तदनंतर महेंद्रजी यांचं देखील या स्पर्धेत स्वागत आहे. तदनंतर राहुलजी पवार सर जे भाजप राहुलजी पवार सर या ठिकाणी एक चांगले व्यक्तिमत्व आहे, आपण देखील मंचावरती यायचं आहे. एक सन्माननीय आशिषजी कडव यांच्याकडून सर्वोत्तम पकडपट्टू हे चषक असणार आहे. मालिका वीरासाठी जर पाहिलं तर आपल्याच गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय विनोदजी अप्पा कदम यांच्या माध्यमातून हे मालिकावीर म्हणजे सर्वोत्तम खेळाडू बेस्ट प्लेअर ऑफ the tournament साठी देखील चषक असणार आहे. अशी ह्या स्पर्धेची कॅश प्राईज आणि पारितोषिके देखील आपण स्पर्धा पाहतोय. परंतु या स्पर्धेत पहा अनेक असे पंच आहेत ना की जे आपण पाहायला भेटतोय, ज्याच्यामध्ये केशवजी बैकर सर देखील आहेत, मंगेशजी मोडक देखील आहेत, तदनंतर या ठिकाणी पाहिलं तर योगेशजी उदेक सर देखील आहेत आणि स्पर्धेचे आयोजक देखील अनेक आहेत. सागरजी पवार सर देखील आहेत स्पर्धेचे आयोजक, पुन्हा एकदा प्रीतमजी सुतार सर देखील आहेत, विलासजी सुतार सर देखील आहेत आणि या सर्वांनी एक चांगली स्पर्धा या ठिकाणी भरवलेली आहे. आणि ज्या स्पर्धेचा फार चांगला दिवस, अंतिम दिवस आणि सेमीफायनलचा दुसरा मॅच देखील इथे जरूर पाहतोय. चोवीस विरुद्ध दहा आपला यजमान संघ थोडंसं पिछाडीवरती आहे. तदनंतर इथे देखील पाहायचं आहे की या बी मात्र पहा गोल्डन पिंपरीचे सर्वे सर्वा अर्थात विश्वासजी खरात सर ज्यांनी हे जे कबड्डी खेळाडू आता मैदानामध्ये खेळतायत ना, ज्यांना लहानापासून आतापर्यंत प्रशिक्षण दिलंय, असेच विश्वासजी खरात सर. प्रथमतः आपला संघ वयोगटाचे सामने खेळायचा तेव्हा संघाचं नावाचं रूपांतर होतं गोल्डन पिंपळी, आणि हे गोल्डन खेळाडू त्यांनी घडवले आणि ते आज आपल्या गावचा संघ अर्थात सुकाई पिंपळीकडून खेळतायत. परंतु त्यांचा खरात सर साहेबांचा एक लाडका खेळाडू नितीन धाडवे थोडासा दुखापतग्रस्त आहे म्हणून ते खेळत नाहीये. इथं आकडेवारी अजून कमी असती. नितीनला देखील आम्ही मिस करणार आहे याच सामन्यामध्ये, कारण त्याने अनेक सामने जिंकवलेले आहेत आपल्या गावासाठी. त्याचप्रमाणे करण असेल, अजय असेल, ओमकार असेल, हे खेळाडू देखील आपण पाहिले. कारण ओमकारची प्रतिभा आपण पहा, तालुक्याच्या संघातून देखील आपण त्याला एक ते दोन वर्ष पाहिलेले आहे. शेवटची चार मिनिटे. परंतु अजून एक नाव असं आहे की ते नाव जर पाहिलं ना तर योगेश कदम काय खेळाडू होता, दिलेले आहे खेळाडू, परंतु आता सध्या या ठिकाणी आपल्या संघाचा पाठीराखा आहे. सत्तावीस दहा अशा पद्धतीचा मॅच हा देखील आपण इथे जरूर पाहतोय. आता देखील इथे मात्र पाहायचं आहे सत्तावीस विरुद्ध दहाचा मॅच असताना मंदार मात्र काही दमदार अशा पद्धतीची ही कामगिरी या ठिकाणी करतोय. आणि टायमआउट देखील आहे देखील आहेत आणि त्यांनी अनेक कबड्डी खेळाडू घडवलेले आहेत, ज्यांचा आपण जिजाऊ खेरडीचा महिलांचा त्याचप्रमाणे पुरुषांचा संघ देखील पाहिलाय. असेच एक शेवटची तीन मिनिटे कुशल क्रीडा संघटक आहेत सन्माननीय महेंद्र महेंद्रजी पालांडे साहेब या ठिकाणी आहेत, ज्यांचा हा सन्मान होईल आणि ज्यांचा सन्मान करण्याकरिता स्पर्धेचे आयोजक विश्वासजी खरात सर आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. महेंद्रजी पालांडे यांचा देखील हा सन्मान इथे केला जातो. एक कुशल क्रीडा संघटक आहेत ज्यांनी अनेक सर्व आहेत, अशाच पालांडे साहेबांचा देखील हा सन्मान या ठिकाणी होतोय. तदनंतर या ठिकाणी राहुलजी पवार सर देखील आहेत, ज्यांचा देखील आम्ही हा सन्मान करणार आहोत आणि ज्यांचा सन्मान करण्याकरिता स्पर्धेचे आयोजक शेवटचे दार सर आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. राहुलजी पवार यांचा देखील हा सन्मान इथे केला जातोय, जे या ठिकाणी ग्रामीणचे एक संलग्न आहेत, त्याचप्रमाणे भाजपचे युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आहेत सन्माननीय राहुलजी पवार यांचा देखील हा सन्मान इथे मात्र होतोय. त्यांचा देखील हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. अर्थातच त्यांचा जय हनुमान पिंपरी बुद्रुकचा जो मंडळ आहे त्या मंडळाचा देखील असणारे विद्यमान अध्यक्ष आहेत, भाजपचे युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आहेत आणि ग्रामीणला देखील संलग्न आहेत. असेच राहुलजी पवार यांचा देखील हा सन्मान या सुकाई पिंपरीच्या भूमीमध्ये या ठिकाणी होतोय. शेवटचा एक मिनिट.
चालू सामना या ठिकाणी संपतो आणि चालू सामन्यात जबरदस्त कामगिरी करून.